नमस्कार, एस आर बी न्यूज ग्रुपमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एस आर बी न्यूज प्रस्तुत तयारी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असणारे पप्पूभाऊ बनसोडे हे आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील त्यांची तयारी व त्यांनी केलेला निश्चय. आपल्यासोबत आहेत पप्पूभाऊ बनसोडे.
नमस्कार, जय हिंद.
भाऊ, तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं निश्चित केलेलं आहे, तर आपण जे निश्चित केलेलं आहे त्या संदर्भात आपलं काय जे धोरण आहे, आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी ज्या उप- उपाययोजना आहेत ज्या झालेल्या नाहीत किंवा इतर मागील दहा वर्षामध्ये आपण बघतोय, त्या संदर्भात तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे त्या संदर्भात तुम्ही काय मांडू शकता मत?
गेल्या दहा वर्षापासून जर आपण सर्व लोकसभेतील मतदारांनी जर मतदारा मतदारसंघाची प्रगती बघितली तर ती शून्य आहे. गेल्या दहा वर्षापासून आपल्या मतदारसंघाला उपरा किंवा बाहेरचा उमेदवार लादलेला गेलेला आहे. त्यामुळे जो बाहेरचा उमेदवार आहे त्याला स्थानिक प्रश्न काय आहे, स्थानिक प्रश्नाची गंभीरता काय आहे हे लक्षात आत्तापर्यंत आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपण दहा वर्ष नसून जवळजवळ पंचवीस वर्ष मागं गेलेलो आहोत या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये. आज मी जे युवकांचे प्रश्न आहे, बेरोजगारीचे प्रश्न आहे, शिक्षक शिक्षणाला ज्या अडीअडचणी येतात उच्च शिक्षणासाठी ते महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याच्यानंतर पाट पाण्याचे, शेती पाण्याचे, पिण्याचे पाण्याचे पण या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात प्र प्रश्न उभे राहिलेले आहेत. त्यानंतर आज शिर्डी हे ठिकाण पूर्ण जागतिक देवस्थान म्हणून ओळखलं जाणार आहे. त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे आपले लोकसभेचे दहा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं काम या देवस्थानाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर किंवा स्थानिक लोकसभा मतदारसंघात झालेलं नाही किंवा जिल्ह्यात पण झालेलं नाही. जो निधी आहे तो सर्व बाहेर चाललेला आहे आपला साईबाबांचा. त्याच्यामुळं इथले जे लोकप्रतिनिधी आहे, लोक ज्यांना दहा वर्षापासून बटन दाबून निवडून देत आहेत, अशा या खासदारांना स्थानिक प्रश्नाचं कुठलंही गांभीर्य नाही व बहुजन समाजाची कुठलीही तळमळ यांच्या मनात दिसत नाही. हे फक्त सत्तेचे लालचीच एवढंच यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे. मी जो निर्धार केलेला आहे की आपण जी राखीव जागा आहे ही राखीव जा जागा पाच पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्षानंतर आपल्या मतदारसंघाला दहा वर्षाच्या काळापासून भेटलेली आहेत. पण जे एस सी समाजाच्या नावावर निवडून आलेले दहा वर्षाचे खासदार यांनी कुठल्याही दलित समाजाचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडलेले नाहीत.
आत्ता तुम्ही म्हटलात की शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जे लोकप्रतिनिधी आहेत ते स्थानिक लेवलला कुठलाही प्रश्न त्यांना जाण नाही, उकल नाही, हे बरोबर आहे. पण त्या स्थानिक लेवलच्या प्रश्नामध्ये जास्त करून कोणते प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे वाटतात की ज्याच्यासाठी तुम्ही संसदेमध्ये लढणार आहात?
स्थानिक प्रश्न सर्वात मोठा प्रश्न हा बेरोजगारीचा आहे युवकांचा. आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारची एम आय डी सी नाही, कुठलं असं मोठाले उद्योगधंदे या क्षेत्र मतदारसंघामध्ये नाही व शेतकऱ्यांना हमी भाव नाही, जेणेकरून गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये जे सरकारने शब्द दिले होते ते कुठल्याही प्रकारचे पाळले गेले या दिसत नाही किंवा आपल्या जे लोकप्रतिनिधी खासदार साहेब यांनी कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांसाठी उठाव केलेला नाही.
मोठाले उद्योग नाहीत,
व त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न पण गंभीर होत चाललेला आहे आपल्या मतदारसंघामध्ये.
बरोबर आहे. पण तुम्ही बोलताना एक सांगितलं का शिर्डी लोकसभा मतदारसंघ आत्तापर्यंत बाहेरचा आणि उपरा उमेदवार म्हणून लोकांमध्ये जी चर्चा होती, लोकांची एक चर्चा आहे का आपल्याला आपला स्थानिक आणि हक्काचा माणूस हवा आहे, त्या संदर्भात तुम्हाला लोकांची पसंती कितपत आहे आणि तुम्ही कितपत लोकांपर्यंत पोहोचलाय?
म्हणजे आम्ही ज्या जेव्हापासून मी कॉलेज सोडलेलं आहे तेव्हापासून मी सामाजिक चळवळीमध्ये स्वतःला उतरून घेतलेला आहे. कुठलाही स्वार्थ डोळ्यापुढं आत्तापर्यंत ठेवलेला नाही व कुठल्याही स्वार्थापोटी कुठल्याही समाजाचं काम मी आत्तापर्यंत केलेलं नाही. मी जे केलेलं काम आहे ते निस्वार्थीपणे निस्वार्थीपणे आपल्याला माझ्या ती विराईत पण आपल्याला लोक सांगू शकतील.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पाट पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, पण संसदेमध्ये आत्तापर्यंत दहा वर्षामध्ये या लोकप्रतिनिधींनी कुठल्या प्रकारचा प्रश्न मांडलाय संसदेत असं तुम्ही कुठं बघितलंय का? तुम्हाला जाणवलंय का? किंवा तुमच्याकडे काय त्या संदर्भात पुरावे आहेत का?
नाही नाही प्रश्न जे मांडलेले गेले आहेत हे फक्त पेपर पेपरापुरतेच मानले गेले आहेत, त्याचा पाठपुरावा कुणीही केलेला नाही.
नुकतंच काकडी विमानतळ या ठिकाणी शिर्डी परिसरात झालंय. त्या काकडी विमानतळाच्या प्रसंगी शेतकऱ्यांनी जो उठाव केला, जे लोकांनी आंदोलन केले, त्यांना कितपत या सरकारने त्यांचा मोबदला दिलाय का? या संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, लोकांना मोबदला भेटला आहे, पण पूर्ण शंभर टक्के लोकांना नाही भेटला.
त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
त्यासाठी आमचे प्रयत्न तर चालूच आहे, पण लोकसभेमध्ये गेल्यानंतर ज्या ताकदीने मी हे प्रश्न मांडेन त्या ताकदीने हे सर्व प्रश्न सोडवीन, हे मी त्यावेळेसच आपल्या सर्वांना दाखवून देईन.
धन्यवाद भाऊ. आता तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बी जे पी यांचा जो काही कोण कॅन्डिडेट असेल ते वेळेअभावी कळणारच आहे, पण तुम्ही कोणत्या पक्षाकडून उमेदवारी निवडणूक इच्छिता?
आता पक्ष भरपूर आहे, पण जो पक्ष गोरगरिबांना न्याय देतो, जो पक्ष सर्वसामान्य बहुजन समाजाला बरोबर घेऊन चालतो, मी अशाच पक्षाची उमेदवारी करणार आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांनी जे काही वंचित बहुजन आघाडीचं वारं महाराष्ट्रामध्ये उभं केलंय किंवा त्या वंचित बहुजन आघाडीकडून तुमची काही उमेदवाराची अपेक्षा आहे का, तुम्ही त्याच्याकडे आकर्षित आहात का?
बहुजन वंचित आघाडीचं जे आपण बोललात, जे प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून जे काम चालू आहे ते एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे. आपण जो प्रश्न विचारला की आपण कुठल्या पक्षाकडून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहात, तर सध्या प्रत्येक पक्षाकडे उमेदवारी क उमेदवारीसाठी लाईन लागलेली आहे. त्याच्यामुळं अजून कुठल्या पक्षाकडून आपला लोकसभेचं फायनल होत आहे हे मी आता आपल्याला सांगू शकत नाही, पण एवढं निश्चित सांगतो की कुठल्या तरी पक्षाकडून आपली उमेदवारी फायनल होणारच. त्या माध्यमातून गोरगरिबाची सेवा मी नक्कीच करणार.
धन्यवाद. आपल्यासोबत होते आत्ता प्रदीप बनसोडे उर्फ पप्पूभाऊ बनसोडे यांनी लोकसभेसंदर्भात जी काय तयारी केली आणि निवडणूक लढण्यासाठी कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहे ते काय त्यांनी सांगितलं नाही, पण त्यांना आत्मविश्वास आहे की कोणत्याही तरी पक्षाकडून आपल्याला उमेदवार फिक्स होईल. धन्यवाद. हे sir.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.